아주 걸리거 आमचे फर्मचं नाव आहे प्रकाश भाऊसार आम या पतंग व्यवसायामध्ये आमची आता ही तिसरी पिढी आहे सर्व आमचे घरातले सर्वजण पतंग बनवण्यामध्ये मदत करतात आम्ही जवळजवळ सहा महिन्यापासून पतंग बनवण्यासाठी सुरुवात करतो यामध्ये अर्धीचा पाऊंचा सव्वाचा त्यापेक्षा मोठे पण पतंग आम्ही बनवतो आमच्या या होलसेलमध्ये संभाजीनगर न अहिल्यानगर धुळा नाशिक जिल्हा अशा स सर्व ठिकाणी आमचे होलसेलमध्ये पतंग विकल्या जातात या यामध्ये डोळेदार अंडेदार असे वेगवेगळ्या प्रकारचे पतंग आम्ही रंगीबेरंगी पतंग बनवतो यावेळेस बांबूचं जास्त शॉर्टेज असल्यामुळे कच्च्या मालाची किमती वा वाढल्या आहे त्यामुळेच पंधरा ते वीस टक्के